नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरची आज seat acceptance process सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर त्याची प्रोसेस नेमकी कशी करायची, 1000 रुपये तुम्हाला पे करायचे आहेत as a seat acceptance fee म्हणून. ओके, तर ती कसं करायचं ते आपण Step-by-Step बघूया. आता ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे आणि त्याला कॉलेज पाहिजे ते Freeze करायचं असेल तरीही त्याला ही प्रोसेस फॉलो करावी लागेल. आणि ज्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये सीट लागलेली आहे पण त्याला ती नको आहे, दुसरा राऊंड करायचा आहे, है ना, not freeze करायचं आहे, त्या विद्यार्थ्याला पण ही प्रोसेस कंप्लीट करावी लागेल. आणि 1000 रुपये दोघांनाही भरायचे आहेत. आता बघा, जर जो सेकंड राऊंड करणारा विद्यार्थी सेकंड राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज लागेल तर त्याला परत 1000 रुपये भरायची गरज पडणार नाही, फक्त वन टाईम पे तुम्हाला करावी लागेल. तर डाव्या साईडला बघा, seat acceptance for allotted seats याच्यावरती क्लिक करायचं. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला कोणतं कॉलेज लागलेलं आहे ते दिसेल, तुम्हाला अलॉट झालेली ब्रँच दिसेल आणि प्रिफरन्स नंबर जो आहे, किती नंबरचं कॉलेज तुम्हाला लागलं होतं ते या ठिकाणी दिसेल. ओके, आता काय करायचं आहे, candidate self data document verification, click here to complete याच्यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जी तुमची कॅटेगरी आहे, तुम्ही जी इन्फॉर्मेशन भरलेली आहे ती चेक करून घ्यायची एकदा, ओके आहे की नाही, बरोबर आहे की नाही. ओके, आणि इन्फॉर्मेशन चेक झाल्यानंतर बघा इथे तुम्हाला ह्या 8 गोष्टी चेक करायच्या आहेत. जसं की verify candidate type, Maharashtra type A आहे असेल तर करेक्ट करा. व्हेरीफाय होम डिस्ट्रिक्ट, तुमचा होम डिस्ट्रिक्ट कोणता होता, ओके. कॅटेगरी जी आहे तुमची ती, नंतर 10वीचे मार्क्स बघायचे, <coughs> science mark, English mark, total aggregate, male आहे की फिमेल. आता या वेळेस काय होऊ शकतं एखाद्या विद्यार्थ्याकडनं की फॉर्म भरताना बाय मिस्टेकली या ठिकाणी एखादे मार्क चुकीचे अपलोड होऊ शकतात, बरोबर आहे, किंवा कॅटेगरी चुकीची असू शकते, काही मेलचं फिमेल झालेलं असू शकतं. तर इन केस जर याचं सपोज मॅथ्सचे मार्क 68च्या ऐवजी 69 आहे, ओके, म्हणजे हे करेक्ट नाही आहे, त्यावेळेस तो काय करेल, या ठिकाणी टू बी करेक्टेड याच्यावरती क्लिक करेल आणि मग पुढे जाईल. मग असं केल्यानंतर काय होईल, तर त्या विद्यार्थ्याची पहिल्या राऊंडमध्ये लागलेली जी सीट आहे ती कॅन्सल होईल आणि तो पुढच्या राऊंडसाठी इलिजिबल असेल, म्हणजे दुसऱ्या राऊंडला तो काय म्हणतो इलिजिबल, दुसरा राऊंड तो भरू शकेल. ओके, हां, तर याचं सगळं करेक्ट आहे, तसं तुमची इन्फॉर्मेशन चेक करून घ्या. तसेच बघा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचं, जसं की स्टेटमेंट ऑफ मार्क SSC, 10वीची मार्कशीट, इथं व्ह्यूवरती क्लिक करायचं. <clears throat> व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ते डॉक्युमेंट ओपन होईल.
इथं व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्ह्यू होतील तुमचे, 10वीचे मार्कशीट आणि इथे कास्ट सर्टिफिकेट है ना. तर दोन्ही डॉक्युमेंट चेक करून घ्यायचे. जर अपलोड केलेले व्हेरीफाय असतील किंवा ओके असतील तर व्हेरीफाईडवरती क्लिक करा. त्यानंतर प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक करायचं.
यावरती क्लिक केल्यानंतर असा चेकबॉक्स येईल इथे की are you sure verified information list and document, तर ओके करायचं. या ठिकाणी मार्कशीट बघून घ्या एकदा लोड झालेली. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट हे पण व्ह्यूवरती बघून घ्यायचं, आपलंच आहे का व्यवस्थित अपलोड केलेलं. ओके, चला दोन्हीही ओके असेल तर आपण प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक करायचं, चेकबॉक्स येईल, ओकेवरती क्लिक करा. आता या ठिकाणी बघा तुम्हाला काय होतंय, दोन ऑप्शन मिळतील, बेटरमेंट आणि फ्रीज. बेटरमेंट आणि फ्रीज. आता बेटरमेंट म्हणजे काय आणि फ्रीज म्हणजे काय. आता या विद्यार्थ्याला 6 नंबरचं कॉलेज लागलं आहे, बट त्याला गव्हर्नमेंट कॉलेज ट्राय करायचं आहे, तर तो काय करेल या ठिकाणी बेटरमेंटवरती जाईल. म्हणजे काय, तर त्याला दुसरा राऊंड खेळायचा आहे. बघा not freeze. आता फ्रीज म्हणजे काय, तर ज्या विद्यार्थ्याला जे लागलेलं जे कॉलेज आहे ते जर घ्यायचं असेल किंवा फक्त त्याचं
बघा परत सांगतो, माईकचा डिस्कनेक्ट झाला होता. ज्यावेळेस आपण नेक्स्ट करतो त्यावेळेस काय दोन ऑप्शन मिळतात, एक तर बेटरमेंट आणि फ्रीज. फ्रीज म्हणजे काय, तर जर त्या विद्यार्थ्याला जे कॉलेज लागलेलं आहे तिथेच जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तो फ्रीजवरती क्लिक करणार. ओके, आणि जर समजा या पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज लागलं आहे आणि त्याला ते कॉलेज पण रिझर्व ठेवायचं म्हणजे राखीव ठेवायचं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये त्याला काही नवीन कॉलेजेस टाकायचे याच्यापेक्षा चांगले, तर त्यावेळेस तो काय करू शकतो, बेटरमेंट करू शकतो, है ना. बेटरमेंट जर केलं तर पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज सेव्ह राहतं आणि त्याला दुसऱ्या राऊंड खेळता येतो. ओके, जर दुसऱ्या राऊंडमध्ये टाकलेलं ऑप्शन एखादं लागलं तर पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज होतं ते काय होतं, कॅन्सल होतं. आणि जर दुसऱ्या राऊंडमध्ये आपण टाकलेले कॉलेजपैकी कोणतंच कॉलेज लागलं नाही तर पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं होतं ते तुमचं रिझर्व राहतं, है ना. जर तुम्हाला दुसरा राऊंड खेळायचा असेल तर बेटरमेंटवरती क्लिक करा आणि जे कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं आहे तुम्हाला ते जर घ्यायचं असेल तर फ्रीजवरती क्लिक करा. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. आता बघा काही विद्यार्थी असे असतील की त्यांना 1 नंबरचं कॉलेज लागलं असेल म्हणजे फर्स्ट प्रिफरन्स, तर अशा वेळेस विद्यार्थ्याला दोन ऑप्शन मिळणारच नाही, त्याला डायरेक्टली फ्रीजचंच ऑप्शन मिळेल, एकच ऑटो फ्रीज, है ना. म्हणजे त्या विद्यार्थ्याला दुसरा राऊंड खेळता येणार नाही. <coughs> ओके, आता या ठिकाणी काय करायचं, गेट OTP वरती क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही जो रजिस्टर्ड मोबाईल आहे त्यावरती काय होईल, OTP जाईल आणि OTP गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी OTP टाकायचा. OTP टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. ओके, वेट करूया आता OTP यायचा. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, एकदा seat acceptance process तुम्ही केली परत तुम्हाला चेंज करता येणार नाही, त्यामुळे विचार करून घ्या. आजचा पहिला दिवस आहे, 13, 14 आणि 15, 3 दिवस आहेत तुमच्याकडे. ओके, तर 3 दिवसामध्ये तुम्ही विचार करून व्यवस्थित निर्णय घ्यायचा आहे तुमचा, है ना. या ठिकाणी आलेला OTP टाकू आपण. OTP टाकल्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करा. लक्षात घ्या, परत एकदा चेक करायचं, बेटरमेंट केलं आहे, दुसऱ्या राऊंडला जायचं आहे, कन्फर्म. ओके, प्रोसीड करतोय. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला 1000 रुपये भरायचे आहेत. ठीक आहे, तर आता 1000 रुपये भरण्यासाठी तुम्हाला पे नाववरती क्लिक करायचं. पे नाववरती क्लिक केल्यानंतर जसं तुम्ही रजिस्ट्रेशन फीस पे केलेली होती तशाच पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी QR code generate करायचा. कंटिन्यू अँड पेवरती क्लिक करायचं, तर तुम्हाला 1006 रुपये, 6 रुपये एक्स्ट्रा लागतात, ते तुम्हाला पे करायचे आहेत. या ठिकाणी मी स्टुडंटचे पे करून दाखवतो. ठीक आहे, आता या ठिकाणी पेमेंट झालेलं आहे. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल, जी तुमची बेटरमेंटची असेल. ओके, आणि जर तुम्ही बेटरमेंट केलं किंवा not freeze केलं तर तुम्हाला कोणत्याच कॉलेजला जाऊन रिसिप्ट वगैरे हे करायची गरज नाही आहे. ओके, पण जर तुम्ही फ्रीज केलं तर तुम्हाला जे ड्युरेशन जेवढं दिलेलं आहे त्याच्यामध्ये हे करायचं आहे काय, तर कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करून ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायची. ओके, आता एखाद्या विद्यार्थ्याचं फीसचा थोडा प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल, कॉलेज चेक करायचं असेल तर विद्यार्थी बेटरमेंट करू शकतात आणि सेकंड राऊंडमध्ये मग एक तरी आपल्याला ऑप्शन टाकावं लागतं, है ना. त्याच्यापेक्षा चांगलं एखादं कॉलेज असेल तर दुसऱ्या राऊंडमध्ये टाकायचं ऑप्शन, म्हणजे त्याला काय तेवढा वेळ मिळतो आपल्याला, एक 7-8 दिवस मिळतात तुमची अरेंजमेंट करण्यासाठी वगैरे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. याची एक प्रिंटआउट काढायची गरज काही नाही. ओके, बेटरमेंटची साठी प्रिंटआउट काढायची गरज नाही आहे, तुमच्याकडे सेव्ह राहू द्या. सेव्ह कसं करायचं तर प्रिंटवरती जायचं, आणि सेव्ह म्हणून हे करून घ्या, ॲक्सेप्टन्स. ओके, तर ही अशी प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करायची आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेला आहे त्यांनी काय काय घेऊन जायचं कॉलेजला ते पण तुम्हाला सांगून देतो लगेच. बघा, ही तर प्रिंट घेऊन जायचीच आहे फ्रीज केलेली, प्लस ही तुमची जर FCमध्ये तुम्ही फिजिकल स्क्रुटिनीला गेले असाल तर तुम्हाला एक सेट दिलेला असेल, बरोबर आहे, तो सेट एक घेऊन जायचा आहे. बट ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी केलेला आहे त्यांच्याकडे तर काही ऑप्शन नसतंच, तर त्यांनी काय करायचं बघा, प्रिंटेबल ॲप्लिकेशन फॉर्म जो तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे त्याची एक प्रिंट, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुमच्या लॉग इनमध्येच भेटते. ठीक आहे, हा झाला रजिस्ट्रेशन फॉर्म, याची प्रिंट काढायची. ओके, त्याच्यानंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट इथे डाव्या साईडलाच 2 नंबरला आहे, त्याची एक प्रिंट काढायची है ना, कारण तुमचं ई स्क्रुटिनी झालेलं आहे. आता ई स्क्रुटिनी झालेला आहे, इथे FCचा शिक्का वगैरे काही घ्यावा लागतो का आपल्याला, तर काहीच गरज नाही आहे. ऑनलाईन ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांना स्टॅम्प घ्यायची गरज नाही आहे. याची एक प्रिंट. ओके, आणि तुमच्या जो ॲक्नॉलेजमेंट आहे किंवा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे याच्यावरती बघा काही डॉक्युमेंट दिलेले आहेत, list of submitted document at the time of verification, एवढी जी लिस्ट आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल आणि झेरॉक्सचा एक सेट, एक किंवा 2 सेट घेऊन जा तुम्ही, है ना, 2 सेट झेरॉक्सचे घेऊन जा आणि हे ओरिजिनल डॉक्युमेंट एवढे घेऊन जायचे आहेत. प्लस इन्कम सर्टिफिकेट याच्यामध्ये.